हाय फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहे गणपती महागणपती रांजणगावला, की जे की चाकण आणि नगर रोडवरती आहे. अष्टविनायकामधला हा एक गणपती देवस्थान आहे. तर हे बघा मित्रांनो, गेटच्या बाहेरच असे खूप सारा खूप असं चांगलं एंट्री केलेली आहे. मोठे मोठे दोन हत्ती आहेत. आणि चला तुम्हाला दाखवतोय आता पुढे गणपती महागणपती श्री क्षेत्र महागणपती रांजणगाव इथे तुम्हाला दर्शन घडवतोय तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही आतमध्ये गेलेलो आहे. मध्ये गेल्याच्यानंतर हे बघा रांजणगाव महाश्री महागणपती रांजणगाव, जे की अष्टविनायकमधला एक देवस्थान आहे. आणि आज काही तेवढी काही गर्दी दिसली नाही आम्हाला. तर इथून बघा, इथून पार्किंग गाडी केल्याच्यानंतर आम्ही इथून इथे एंट्री केली आहे. महा महागणपती मंदिराकडे दर्शनासाठी एंट्री केली आहे. आणि हे बघा, आतमध्ये गेल्याच्यानंतर आज काय गर्दी दिसली नाही आहे. तर तर हे बघा राईट साईडला इथे चपला स्टँड, तुम्ही शूज वगैरे चपला वगैरे इथे ठेवू शकता. आणि आज खरंच का आम्हाला वाटलं खूप गर्दी असेल, पण आज बिलकुल गर्दी नाही आहे. हा नंतर आम्ही निघालेलो दर्शन घेण्यासाठी. आमचे आम्ही सहकारी मित्र होतो तिघं चौघंजणं, तर ते दर्शन घेण्यासाठी आम्ही निघालेलो सरळ. ॲक्च्युली आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, परंतु मी लपून लपून काढलेला आहे. हे आतमध्ये गेल्याच्यानंतर हे त्याची पहिली एंट्री आहे. त्याच्यानंतर हे बघा लाईनीनं इथे जावं लागते. ॲक्च्युली गण जेव्हा काही असलं काल चतुर्थ संकष्टी होती, त्याच्यामुळे इथं खूप गर्दी असेल, पण आज काही नसल्यामुळे आम्ही गेलो. आम्हाला वाटलं गर्दी असेल, पण नाही भेटली. आणि हे बघा आतमध्ये दर्शन घेत चाललेलं आहे. ॲक्च्युली मला पूर्ण व्हिडिओ काढायचा आहे, तरी तुम्हाला थोडं थोडं दिसत असेल, तर तुम्ही दर्शन नक्की घ्या. हे बघा महागणपती अष्टविनायकमधला एक गणपती रांजणगाव येथील. तर हे बघा मित्रांनो, नंतर दर्शन घेऊन झाल्याच्यानंतर आम्ही मागच्या साईडला गेलो. मागच्या साईडला जात असताना खूप मोठं असं सेड बनवलेला होता देवासाठी. आणि मी पण फर्स्ट टाईम आलेलो ॲक्च्युली, तर म्हटलं बघावं कसं आहे काय आहे ते. आणि बघत असताना मस्त छान असं वातावरण वगैरे, आणि काही गर्दी नसल्यामुळे तेवढं काय वाटत नव्हतं, मस्त बरं वाटत होतं जरा. आणि हे इथं बघावं म्हटलं काय आहे, तर इथं एक शंकराची पिंड होती. आणि त्याच्यानंतर गावाकडं तुम्ही कधी ऐकलं असेल की बारव बोलतो आपण, बारव, त्या पद्धतीने इकडे बारव होती. जे की बारव म्हणजे हे बघा, हे बारव म्हणजे विहीर असते एक प्रकारे, परंतु ती त्रिकोणीमध्ये असते, सॉरी एल टाईप असते, खोल असते. त्याच्यात प्र प्राचीन काळातली म्हणजे जुन्या लोक जुन्या जुन्या काळातली विहीरं बोलतात त्याला, त्याला बारव बोलतात. आणि हे बघा त्याच्यानंतर इथे बऱ्याचशा असे हे होते लावलेले, ते फोटो लावलेले होते गावात. हे बघा किती छान असं वातावरण होतं आणि मस्त गर्दी नसल्यामुळे काय वाटलं नाही, पण नाही ते वेळी खूप गर्दी असते बोलतात, इकडे उभं राहायला जागा नसते अशी परिस्थिती आहे. आणि आता तर काय क्लिअर वाटत होतं. हे बघा लेफ्ट साईडला तुम्हाला दिसत असेल ते, तर ते लेफ्ट साईडला आहे आपलं काय म्हणतात, इथून खूप छान असं दिसत होतं. हे बघा मित्रांनो, हे चाकण आणि नगर रोडती रांजणगाव देवस्थान आहे. आपण महागणपती रांजणगाव बोलतो ते आहे. छान असं छान असं वाटते आणि विशेष म्हणजे गर्दी नाही. हे तुम्हाला बघा राईट साईडला दाखवतो, हे इथे यांची सर्व माहिती दिलेली आहे, फोटोसहित माहिती दिलेली आहे देवस्थानाबद्दल आणि गणपतीचे किती रूप आहेत, किती अवतार आहेत, हे सगळं काही याच्यामध्ये दाखवलेलं आहे. तर हे बघा मित्रांनो, सर्व काही या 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 त्या फोटोमधून दर्शवलेलं आहे, म्हणजे त्यांची कृती दाखवलेली आहे फोटोमधून. म्हणजे एक एक मॅस म्हणजे काहीतरी फोटो हा दर्शवते की काहीतरी सांगायचा प्रयत्न करते. तर हे राईट साईडला आहे, छान असं बनवलेलं आहे ॲक्च्युली आणि मस्त वाटलं इथे येऊन दर्शन वगैरे घेऊन. इथे गेल्याच्या नंतर मित्रांनो राईट साईडला तिथे अष्टविनायकचे अशी फोटो हे काढण्यासाठी बनवलेलं आहे. हे बघा, सर्व गणपतीचे जे जेवढे गणपती आहेत अष्टविनायकमध्ये सगळे ते यांचे हे बनवलेले आहे इथे आणि स्पेशल फोटो काढण्यासाठीच बनवलेलं आहे. छान वाटते इथं आल्याच्यानंतर. बघा त्याच्यानंतर हे स्टे याचे मस्त हत्ती आहेत बनवलेले छोटे छोटे, कशाचे आहेत तर मला पण नाही माहिती, पण छान आहे. तर नक्की या मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया.